मस्साजोग येथील सरपंच Santosh Deshmukh यांची जी क्रूर कर्म्याने ज्या पद्धतीने हत्या केली, ती क्रूर कर्म्याने केलेली हत्या, ही हत्या एकदम नीच आणि अशा प्रकारची हत्या आहे. जी हत्या झाली त्या पद्धतीची हत्या या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये देऊन खऱ्या अर्थाने जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगाराला परळीच्या ओपन चौकामध्ये समाजाच्या हातात द्यावा. छत्रपती शिवरायांचा जो राज्य आहे, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे आणि त्या छत्रपती शिवरायांनी ज्या अशा पद्धतीच्या गुन्हेगाराला चौरंगा केला होता आणि पब्लिकच्या हातात दिलं होतं, अशा पद्धतीने ते जे गुन्हेगार आहेत, Santosh Deshmukh यांचे गुन्हेगार जे आहेत, जे मारेकरी आहेत, त्यांना परळीच्या, बीडच्या नाही तर महाराष्ट्राच्या मुंबईच्या कानाकोपऱ्यामध्ये असणाऱ्या चौकामध्ये फाशी दिली पाहिजे आणि समाजाच्या हातात दिलं पाहिजे, त्यांचा चौरंगा केला पाहिजे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला नव्हे, संपूर्ण देशाला कळायला पाहिजे की गुन्हेगाराला शिक्षा कशा प्रकारची असते. अशा प्रकारचे जर अमानुष अशा प्रकारचं कृत्य करत असतील, आज आपण पाहिलं असेल काल संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये जे फोटो रिलीज झालेले आहेत, जे व्हिडिओ रिलीज झालेले आहेत, पाहता क्षणी डोळ्याला पाणी येतंय. वाईट अशा प्रकारचे क्रूर कर्मे आहेत. मग अशा क्रूर कर्म्यांना हे राक्षसी अवलादीचे पुढचे आहेत, त्यामुळं यांना पब्लिकच्या हातात दिलं पाहिजे. चौकामध्ये दगडाने ठोकून यांना ठेचून यांची हत्या केली पाहिजे. अशा प्रकारचा चौरंगाने अशा प्रकारची शिक्षा यांना दिली पाहिजे. म्हणून Santosh Deshmukh आले, आता आज राजीनामा घेतलाय. जे आकाचे आका आहेत ना, जे आज ज्यांनी खऱ्या अर्थाने राजीनामा झालाय धनंजय मुंडेचा, तर धनंजय मुंडे फक्त मंत्रिपदाचा राजीनामा देऊन चालणार नाही, तर तुम्ही खऱ्या अर्थाने आमदारकीचा राजीनामा दिला पाहिजे. आमदारकी तुमची गेली पाहिजे सर्वसामान्य. आणि यांना सहआरोपी करून, सहआरोपी नाही, कराड बरोबरीचा आरोपी केला पाहिजे. ज्या पद्धतीने कराडचे सगळे जेवढे मोबाईल्स आहेत, जेवढे मोबाईलचे जे आउटगोईंग इनकमिंग आहेत, ते सगळे त्यांनी कोणाकोणाशी चर्चा केलेली आहे, त्या कालावधीत ज्या ज्या लोकांशी चर्चा केलेली असेल, मग तो धनंजय मुंडे असेल, अजित पवार असेल किंवा कोणी असेल सरकारमधला, ज्यांच्या ज्यांच्याशी त्यांनी चर्चा केलेली असेल त्या सर्वांचे आउटगोईंग इनकमिंग त्या कराडचे आणि या नालायक टोळीचे ते तपासले पाहिजेत. आणि जे जे आरोपी जे ज्या त्याच्यामध्ये दिसेल, त्या मोबाईलमध्ये दिसेल, त्या सर्वांना सह आरोपी करून मोकासारखा गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि त्यांच्यासोबत राजीनामे, आमदार असतील तर आमदारकीचे राजीनामे घेतले पाहिजे, मंत्री असतील तर मंत्रीपदाचे राजीनामे घेतले पाहिजे. मुख्यमंत्री साहेब, शेवटी का होईना तुम्हाला हे शहाणपण सुचलं, पण अजित पवार नालायकाला अजूनही शहाणपण सुटलेलं नाही. अजित पवार, तुम्ही सुद्धा आत्मक्लेश करा. ज्यावेळेस तुम्ही मूत्रदान करण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस तुम्ही यशवंतराव चव्हाणाच्या याच्यासमोर, समाधीसमोर जाऊन तुम्ही आत्मक्लेश केला होता. आता कोणापुढे करणार आत्मक्लेश? आत्मक्लेश करा समाजापुढे, चौकामध्ये उभं राहा, मुंबईच्या मंत्रालयासमोर उभं राहा आणि आत्मक्लेश करा, दोन तोंडात मारून घ्या. अजित दादा, तुमचं चुकलेलं आहे. महाराष्ट्राची संपूर्णपणे समाज तुम्हाला कधी माफ करणार नाही. या प्रवृत्ती तुम्हाला हे व्हिडिओ आणि हे फोटोज या सरकारला एक महिन्यापूर्वीच मिळालेले आहेत. एक महिन्यापूर्वी मिळाले तर तुम्हाला झोपा कशा आल्या?
झोपा काय येत होत्या तुम्हाला? SITने, CIDने तुम्हाला हे फोटो तेव्हाच दाखवलेले आहेत. याकरिता तुम्ही हे केलेलं पाप आहे, तुमचं पाप कधी धुतल्या जाणार नाही आणि महाराष्ट्र नव्हे हा देश तुम्हाला कधीही सहन करणार नाही, तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही आताही मंत्रिपदाचा नाही, धनंजय मुंडेचा आमदारकीचा राजीनामा घ्यावा आणि हे जे गुन्हेगार आहेत त्यांना गुन्हेगाराला चौकात फाशी द्यावी, ही अशी आमची सकल समाजाची मागणी आहे.
तू बोल पहिले, तू बोल, नंतर बोल.
महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला हादरवणारी घटना Santosh Deshmukh अण्णा यांची हत्या ह्या नराधमांनी केली आणि त्याचे जे फोटो आहे ते फोटो बघून कुणालाही आम्हाला रात्रभर झोप आलेली नाही आणि आम्ही आज रात्रीच्या रात्री सर्वांना मेसेज देऊन आज आम्ही या ठिकाणी पोहोचलो आहोत. आमची जी मागणी आहे या जनभावना ओळखून गृहमंत्र्यांनी तात्काळ या जे आरोपी आहे त्यांना तात्काळ फाशीची शिक्षा दिली पाहिजे, नाहीतर या महाराष्ट्रामध्ये अत्यंत कायदा व सुव्यवस्थेची जी बाजू आहे ती कोलमली जाईल. त्यामुळे जनभावना ओळखून गृहमंत्र्याने तात्काळ या आरोपींना फाशी दिली पाहिजे. यांचा आका जो आहे वाल्मिक कराड, वाल्मिक कराडला सुद्धा या ठिकाणी फाशीची शिक्षा दिली पाहिजे, कारण की वाल्मिक कराडच या षडयंत्राचा भाग आहे. हॉटेलमध्ये यांची मीटिंग झाली, या त्यांची ऑफिसमध्ये मीटिंग झाली आणि त्यांनी सर्वांनी मिळून हे षडयंत्र केलं. त्यामुळे वाल्मिक कराड आणि त्या वाल्मिक कराडचा जो आका आहे धनंजय मुंडे यांनाच शिक्षा झाली पाहिजे आणि जनभावना ओळखून तात्काळ या ठिकाणी या गुन्हेगारांना फाशी झाली पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
तर आता एक न्यूज आलेली आहे, धनंजय मुंडेच्या फेसबुक पेजला स्वतः धनंजय मुंडेनं लिहिलेलं आहे की माझ्या प्रकृती अवस्थेमुळं माझ्या फिजिकल मी फिट नाही, त्यामुळे राजीनामा दिलेला आहे. त्यानं असं म्हणलेलं नाही की मस्साजोगमध्ये जे काही आरोपी सापडले त्यांचा माझा संबंध आहे आणि त्रिपक्षीय चौकशी झाली पाहिजे असं तो कधी म्हणला नाही. त्यांना माझी तब्येत खराब आहे असं म्हणून तो राजीनामा दिला आहे. ही राजीनामा दिलेला हे त्याचं ढोंग आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो.
खरं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना महाराष्ट्रात घडली आहे. मराठा समाजावर अन्याय झालेला आहे. मस्साजोगचं प्रकरण गेल्या 3 महिन्यापासून सारखं गाजतंय. आपल्या सर्वांना माहिती आहे, पत्रकार बंधूंना सुद्धा माहिती आहे की गेल्या 3 महिन्यापासून आपण बघतोय की कोर्ट कचेऱ्या, शोध, SIT, CBI हे सगळं त्या ठिकाणी चालू आहे. आणि 2 महिन्यापूर्वी मुख्यमंत्र्यांना हे सर्व फोटो त्या ठिकाणी बघितलेले होते, तरी सुद्धा एवढे दिवस का लागले राजीनामा घ्यायचे? आताच आमचे दादा सांगताय की राजीनामा घेण्यासाठी त्यांनी प्रकृतीचं कारण दिलेलं आहे. त्यांनी अजूनही त्यांना गिल्टी फील होत नाहीये, अजूनही त्यांना वाईट वाटत नाहीये की आपल्या सोबतचे जे त्यांनी जे बांधव त्या ठिकाणी पाळून ठेवलेले होते, जे गुंडे त्या ठिकाणी पाळून ठेवलेले होते, असे गुंडे ह्या SIT मध्ये सापडले आणि त्यांच्यावर आज तिथं चार्जशीट दाखल झालेला आहे. त्यांना तर फाशी शिक्षा झालीच पाहिजे, पण धनंजय मुंडेने राजीनामा देऊन खूप मोठा उपकार केलेला नाहीये, तोही सह आरोपी झाला पाहिजे. कारण याचे प्रूफ त्यांनी सातपुडा बंगल्यावर जी अगोदर सगळ्यात पहिली बैठक झाली सातपुडा बंगल्यावरती, त्या बैठकीमध्ये ह्या सगळा कट त्या ठिकाणी शिजलेला आहे. त्या ठिकाणी धनंजय मुंडे सुद्धा होते, हे स्वतः धस साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. का त्यांचा CDR check केला जात नाही? का त्यांना सह आरोपी केलं जात नाही? त्यांना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. आज 6 महिन्याचा, आज फक्त थोड्या दिवसासाठी तुम्ही राजीनामा घेशाल आणि परत त्यांना मंत्रिमंडळात किंवा परत त्यांना आमदार किंवा वापस घेशाल. हे नाटकं बंद करा. हे सगळं महाराष्ट्राने बघितलेलं आहे. फक्त आता राजीनामा घेऊन जमणार नाही, आता तुम्हाला सह आरोपी धनंजय मुंडेला करावं लागणार आहे. कारण परत जर महाराष्ट्रामध्ये असे दहशत, असे गुंडे परत पोहोचवायचे नसेल तर असे लोक, असे मंत्री हे राज्यमंडळामध्ये नसले पाहिजे, राजकारणामध्ये नसले पाहिजे. याचं मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे. फक्त राजीनामा घेऊन जमणार नाही, तसं आरोपी करा आणि सातपुडा बंगल्यावरती सगळे CDR बाहेर काढा.
या व्हिडिओच्या माध्यमातून जे समाज बांधव बघतायत, आज आपण बघू शकतो छत्रपती संभाजीनगरमध्ये जे जातीवंत मराठे ज्यांना भावना आहे असेच या ठिकाणी बांधव आलेले आहे. छत्रपती संभाजीनगर हे उगम स्थान आहे सगळ्या मराठा संघटनांचं, या ठिकाणाहूनच ऐतिहासिक मोर्चे निघालेले, पण जातीवंत मराठे या ठिकाणी आलेले. जसं छत्रपती संभाजी महाराजांचा औरंगजेबाना जो खून, जो हत्या केली तर ते जगभर आता कळालं छावा पिक्चरच्या माध्यमातून. तशी हत्या काल जे फोटो आणि व्हिडिओ संतोष भैया देशमुखांचे आले तशाच पद्धतीची हत्या, म्हणजे त्यापेक्षाही निर्घृण हत्या ही झालेली आहे. जर आपण कार घेऊन चाललो रस्त्याने, कुत्रं जर आपल्या गाडी खाली गेलं तर माणसाला 2 दिवस जेवण जात नाही. पण या हरामखोरांनी आमच्या संतोष देशमुखाला, संतोष देशमुख फक्त मराठ्याचा होता का? जातीचा रंग याचा देण्यात आला, मराठा वंजारी जात लावण्याचा प्रयत्न झाला. ज्यावेळेला आरक्षणाची मागणी होती मराठा OBC केलं जातं. औरंगजेबानं क्रूर काम केलं म्हणून मुस्लिम समाजाला दोषी धरलं जातं. म्हणजे हे जाती जातीत भांडणं लावण्याचं एक कट कारस्थान करत आहे. तो कोरटकरला अजून अटक झालेली नाही, तो फरार आहे, तो सोलापूरकरवर हे होत नाही. इथले गृहमंत्री काहीच कामाचे नाहीये, यांनी राजीनामा दिला पाहिजे, गृहमंत्र्यांनी दिला पाहिजे. अजित पवार यांनी जरी आज राजीनामा घेतला, आता यांनी सांगितलं की राजीनामा दिला म्हणले, राजीनामा घेण्यासाठी बी उशीर झालेला आहे, म्हणून त्यांनी आता आमदारकीचा बी राजीनामा दिला पाहिजे. आणि ज्यांना भावना आहे त्या सगळ्यांनी या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. कुठल्याही जातीवर जर अन्याय झाला आणि तो मराठ्याने जर केला तर आम्ही मराठा म्हणून त्याची कधी बाजू घेणार नाही. आम्ही असं जाती जातीत वाद करणार नाही.
आज या ठिकाणी मला एकच सांगायचंय, या महाराष्ट्रामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. ही घटना कुणी केली, कुण्या जातीचा धर्माचा विचार न करता धनंजय मुंडे हे वंजारी जातीचा फायदा घेऊन राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. मला तमाम वंजारी बांधवांना विनंती करायची आहे, धनंजय मुंडे का वंजारी समाजाचा नेता नाही, त्यांना आणि त्याच्या सगळ्या लोकांनी क्रूर असा हत्याकांड केलेला आहे. त्यामुळे वंजारी समाज आणि रस्त्यावर आला पाहिजे आणि वंजारी समाजामध्ये जे हरामी किडे आहेत त्यांना समाजाच्या बाहेर टाकलं पाहिजे, त्यांच्या विरोधात आंदोलन केलं पाहिजे. त्यामुळे वंजारी समाजातल्या जे शुद्ध लोक आहेत, जे बुद्धिजीवी लोक आहेत, हे लोकांनी रस्त्यावर येऊन या सगळ्या हरामखोरला ठेचून काढण्याचं काम करावं असं आवाहन या ठिकाणी सकल मराठा समाजातर्फे करण्यात येत आहे.
आज क्रांती चौकात छत्रपती संभाजीनगरमधील सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने हे निषेध आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये अजित पवारांचा आम्ही निषेध केला, धनंजय मुंडेंना पाठीशी घालणारे अजित पवार यांचा आम्ही निषेध केला. जातीयवादी मंत्री धनंजय मुंडे यांना सहआरोपी करून त्यांचा राजीनामा घ्यावा, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. वाल्मिक कराडला फाशी व्हावी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तात्काळ चालवून लवकरात लवकर या सर्व आरोपींना फाशीपेक्षा पण जर जास्त मोठी शिक्षा असेल तर ती शिक्षा देण्यात यावी. या केसमधला कृष्णा आंधळे आरोपी अजून फरार आहे, त्याला मारून टाकलं की तो फरार आहे याचा देखील तपास घ्यावा. तात्काळ या खटल्यामधले जे जे काही सगळे आरोपी, मुख्य आरोपी, सह आरोपी आणि फरार आहेत त्यांना अटक करून हा खटला लवकरात लवकर जलदगती न्यायालयात चालून 2-3 महिन्याच्या आतमध्ये यांना शिक्षेवर पोहोचवावं अशी आमची मागणी आहे.
कुठल्याही केसचा निष्पक्ष तपास करायचा असेल तर त्या केसमध्ये सरळ सरळ सहभागी असलेले सगळे लोक हे व्यवस्थेपासून दूर ठेवले जाते. त्याच्यासाठी आपले हर्सुल कारागृह आहेत. आरोपींची जामीन का होत नाही? कारण ते तपास यंत्रणेला निष्पक्ष तपास करू देत नाही. या केसमध्ये सरळ सरळ सहभाग दिसून येतो वाल्मिक कराड यांचा, आणि वाल्मिक कराड हे अतिशय धनंजय मुंडे यांच्या निकटवर्ती आहेत. ही बाब राज्याचे प्रमुख देवेंद्रफडणवीस साहेब यांना माहिती आहे, तरी सुद्धा त्यांनी संतोष देशमुख केसचा तपास होत असताना सुद्धा धनंजय मुंडे यांना पदावरती, मंत्रिपदावरती ठेवलं. मग ह्या झालेला निष्पक्ष तपास आहे का? आणि म्हणून धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून तत्काळ दूर करावा ही पूर्वीची मागणी यासाठी होती की हा तपास निष्पक्ष व्हावा. परंतु आज तपासामधील तपास यंत्रणेचे 4 फोटो व्हायरल झाले. धनंजय मुंडे जर मंत्री नसते तर असे 400 फोटो व्हायरल झाले असते, 400 फोटो मिळाले असते.
असे कितीतरी पुरावे असतील जे तपास यंत्रणेनं, कारण तपास यंत्रणेवर विश्वास ठेवण्याचं कारणच राहिलं नाही, कारण जो व्यक्ती यामध्ये सह आरोपी व्हायला पाहिजे तो सरकारमध्ये सामील आहे. सरकारच्या प्रमुखाला या गोष्टीचं ज्ञान असून सुद्धा त्यांनी धनंजय मुंडेचा राजीनामा घेतलेला नाही. आज जरी राजीनामा घेतलेला असला तरी संतोष देशमुख तपासाचा टप्पा हा अंतिम टप्प्यात आहे तपास. मग हा जो पूर्ण झालेला तपास आहे हा उद्या न्यायालयामध्ये पुराव्याच्या आधारावर कितपत सबळ ठरेल यामुळे शंका निर्माण होते आणि उद्या सबळ पुराव्या अभावी जर हे आरोपी सुटले तर याला सर्वस्वी फडणवीस सरकार जबाबदार असेल, कारण त्यांनी जाणून बुजून तपासामध्ये हस्तक्षेप करण्यात यावा म्हणून धनंजय मुंडेला मंत्रिपदावर ठेवलं की काय, असा माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला प्रश्न आहे. माणूस म्हणून संतोष देशमुखच्या अंगावर झालेल्या जखमांसाठी आज इथे माणसं जमलेले आहेत. मला तुमच्या माध्यमातून त्या लोकांना सुद्धा प्रश्न विचारायचा आहे की जे सरकारमध्ये सामील आहेत पण बाजू उघड येऊन समोर येऊन संतोष देशमुख यांची घेतात. माझं सरळ सरळ म्हणणं आहे की संतोष देशमुख या केसमध्ये जेवढं राजकारण झालं तेवढं कुठल्याही केसमध्ये आजपर्यंत झालं नाही. धनंजय मुंडेंनी सांगितलं त्यांच्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून की मी तब्येतीच्या कारणास्तव राजीनामा देत आहे. या राज्याच्या प्रमुखांची नैतिक जबाबदारी होती की त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे होतं मी मंत्रिमंडळाचा प्रमुख आहे आणि धनंजय मुंडे यांचा संतोष देशमुखच्या केसमुळे जो जनक्षोभ उफाळून आला त्यामुळे मी माझ्या मंत्रिमंडळातल्या एका सहकारी मंत्र्याचा राजीनामा घेतोय, पण त्यांनी कुठे स्पष्ट केलेलं नाही. आम्ही कधीही तुमच्या राजकारणाचे बळी ठरलो नाही, ठरणार पण नाही. आमच्यातले काही तुम्हाला सामील असतील असू द्या, पण संतोष देशमुखच्या केसचा तपास आणि त्याची तयार झालेली पूर्ण चार्जशीट ही कुठेही विश्वासार्ह नाही, कारण ज्या माणसांचा सरळ सहभाग आहे, जे त्यामध्ये सह आरोपी व्हायला पाहिजे होते ते तुमच्या सरकारमध्ये होते. तुम्हाला तुमच्या तपास यंत्रणेनं चाललेल्या प्रत्येक दिवसागणिक तपासाची माहिती या राज्याच्या प्रमुखाला दिली. मग राज्याच्या प्रमुखांनी बघितलेली चार्जशीट मधील त्यांना दिसले नसतील संतोष देशमुखच्या तोंडावर मुतताना आरोपी, त्यांना दिसले नसतील संतोष देशमुख म्हणतोय की माझे हातपाय तोडा पण माझ्या मुलाबाळासाठी मला जिवंत राहू द्या, ते म्हणले नसतील, ते दिसलं नसेल तपास यंत्रणेत राज्याच्या प्रमुखाला की एक माणूस नाही मेला, त्या माणसासोबत या राज्याची माणुसकी मेली. अरे लाज वाटते आज शाहू फुले आंबेडकरांचं नाव या छत्रपतींच्या पुतळ्याच्या पायथ्याशी घेताना. तुम्ही जातीवाद पेरलाय. मराठा समाज एकटा पाडण्याचं काम कुणी केलं? या राज्याच्या प्रमुखांनी केलं. मराठा समाज वंजारी समाजाच्या विरोधात आहे हे समोर आणण्याचं काम कुणी केलं? इथल्या तपास यंत्रणेनं केलं. आणि म्हणून जी निष्पक्ष तपास झाला संतोष देशमुख यांचा तो फक्त बोलण्यापुरता आहे. संतोष देशमुख यांच्या घटनेचा तपास आणि त्याची चार्जशीट आणि त्याचा चालणारा न्यायालयातला खटला याच्यावर फक्त राज्यातल्या जनतेचा दबाव आहे म्हणून तपास यंत्रणा तपासाचा अभिनय करते.
जर हे जर यांच्या मनातून असतं तर घटनेच्या दुसऱ्या दिवशी राज्याच्या प्रमुखांना त्यांच्या मंत्रिमंडळातून या सहकार्याची हकालपट्टी केली असती आणि आम्हाला आज ही लाचारी आली नसती म्हणायची की त्यांची हिंमत बघा, तब्येतीच्या कारणामुळे राजीनामा देतो, उपकार नाही करत आहे. संतोष देशमुख मेला नाहीत, असे खूप संतोष देशमुख आहेत राज्यात.
धनंजय मुंडे असा आरोपी, धन्या असा आरोपी, धन्या असा आरोपी, जातीवादी धन्याचं करायचं काय?
संतोष देशमुखच्या सोबत
वाल्मिक कराडला फाशी.
संतोष देशमुखच्या केसमध्ये, संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये अहो एखाद्या साधारण केसमध्ये संशय जरी आला पोलीसवाल्यांना, तपास यंत्रणेला, तो माणूस आरोपी होतो. तो घटनेवर उपस्थित जरी असला तरी तो माणूस आरोपी होतो. अशा कितीतरी कायद्यातल्या संज्ञा आहेत ज्या या घटनेमध्ये लागू होतात की नुसतं वाल्मिक कराडच नाही तर धनंजय मुंडे सुद्धा सरळ सरळ या घटनेमध्ये सहभागी आहेत. त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाची शक्ती ही आरोपींना वाचवण्यासाठी केली, हे सुद्धा तपास यंत्रणेत पुढे आलं नाही, म्हणून तपास यंत्रणेवरही विश्वास नाही. म्हणून आता मराठा समाजाने आणि महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी आज मराठा समाजाचा संतोष देशमुख गेला, उद्या इतर समाजाचा सुद्धा संतोष देशमुख जाण्याची शक्यता आहे. जातीवाद म्हणून नाही पण माणूस म्हणून एक होऊया. आणि संतोष देशमुखच्या केसमध्ये धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, ही मागणी आमची 1-2 महिन्यापूर्वीच गेली. त्यांना सह आरोपी केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
हे थोडं पुढे घे.
धनंजय मुंडेचे करायचं काय? धनंजय मुंडेचे करायचं काय?
जातीयवादी धन्याचं करायचं काय?
अरे धन्याचं करायचं काय? या धनंजय मुंडेचं करायचं काय? अरे धनंजय मुंडेला सह आरोपी, अरे धनंजय मुंडेला सह आरोपी. जय भवानी, जय भवानी.
जातीयवादी धन्याचं करायचं काय? जातीयवादी धन्याचं करायचं काय? जातीयवादी धन्याचं करायचं काय?
वाल्मिक कराडला फाशी.
अरे हाग्याचं करायचं काय?
नाही नाही बंद नाही.
नंतर करू आता बीडचं तर काय होतं बघू आता.
हे व्यवस्थित करू नंतर.
ठीक आहे.
बंद करू.